ए, थांबा, थांबा, मैदानावर डायनासोर आलाय. मामा आला, मामा आला,
कोणाच मामाला?
परीचा मामा आला. गो बाई गो, बॉक्स घेऊन आला की.
त्याच्यावर फ्रीज.
सांगितलं सांगितलं घेऊन आला की.
वजन आले काय बघ, सोडू काय?
होय होय. हा.
हे कशाला आणलं पिला? बॉक्स कशाला पाहिजे होता?
हिंदी प्रोजेक्ट.
मग मला सांगाय ना, मी कसं आणणार? मामा लाडकाय ना, मामा एका शब्दात आणतोय की नाही मामा?
मामा खास बॉक्स
मामा मामा. होय, काय करणार आहे? कसला प्रोजेक्ट आहे?
हिंदीचा.
हिंदीच्या मॅडमला घालायचं.
हिंदीचा प्रोजेक्ट आहे ते काय तर अ, बाल बचाव अभियानचं बोर्ड.
बाल बचाव, बाल आगाव बचाव बचाव अभियान.
हा.
हा.
ते बोर्ड बनवायचं होतं आणि मास्क, त्याची बॉडी टायगरची, परत आणि मी एक एक्स्ट्राचं काहीतरी बनवणार आहे.
बर. हा. होय, एक्स्ट्राच काय ब- हे बनवल्यावर आम्हाला दाखवणार काय?
ह्याला कलर करणार.
अरे बापरे, सगळ्या याला कलर करायचा ना पिला,
होय.
कलर बसत नाही त्याला.
तू त्याला करणार कलर काय, तुझा हात बीत पहिला रंगवून घेणार ते सांग.
कागद चिटकवायचं असं. हां.
त्याला कलर बसत नाही.
कसं?
त्याला पेपर चिटकवायला लागणार तुला.
ऑइल पेंट, ऑइल पेंट आणणार, oil Oil paint मारा डायरेक्ट.
<laughs> oil paint on. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आम्ही आता स्कूलला चाललोय. तेवढ्यात परीला मामाने बॉक्स आणून दिलेला आहे मस्तपैकी, जो तिला प्रोजेक्टसाठी लागणार होता.
परी चल स्कूलमध्ये आपण मस्तपैकी
यो बघ, यो यो बघ.
मामाचा आलेलं चालू.
हां, एक मिनिट. हां, काय म्हणलं?
संध्याकाळी
कुठं?
बावन्न वर्षानंतर पूजा आहे तिकडे जाऊया का?
नांद्र्यात चालते, चल.
हा, लवकर जाऊया म्हणजे निवांत यायला ते दहा अकरा पर्यंत.
चाल हॅलो, हे माझा टी शर्ट राहिलं वरती, आण जा की.
हा, ठीक आहे. मला माहित नाही, मला कुठे ठेवलं मला माहित नाही, मी जाणार नाही जाणार.
ए जा जा, शान माझं बाळ, जा शान बाळ, शान.
ए, जा ग जा, वर वेळ होते तुम्हाला.
हे मामा बघ, मामा म- परीला याड लावा लागलाय.
ए हो, ए परी
चल आपण खेळ, चल चल चल
<laughs> त्या बादलीत टाकशील.
चल आपण खेळा.
ए ए खिळ्या, मला टी शर्ट आणून दे, मला टी शर्ट आणून दे.
चल, एक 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 टप्पा, एक टप्पा टी शर्ट आणला पहिला.
हां
खरं पहिला बॅटिंग मी करणार.
कर कर, आम्ही गेल्यावर कर एकटाच. <laughs> मित्रांनो हे बघ काय बॅट्समन. ए ए अगं तुझ्या बाप क्रिकेट खेळायला घरात जागा नाही का तुम्हाला? हा? या जगातलं सगळ्यात खतरनाक क्रिकेट आहे. खत- खतरो के खिलाडी. बॅट्समन अंदर, बॉलर बाहेर, खिडकी के बाहेर. पडी लागलं पाहायला तुझ्या ते. ए ए ए, एवढा लांब नाही ते काय? आणि हाफ टाकला का बॉलिंग करत्या. झालं झालं झालं, इसकाटलं सगळं सगळं.
बघ यो बघ. अरे काय क्रिकेट खेळ, बॅटनं मारणार आहेस का डब्यानं मारणार आहेस?
क्रिकेट चालू.
बॉल आले कसं करतोय? बॉल मारायचा राहिला ना.
मी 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 मी.
ए बास बास बास.
परी खरोखर मारशील?
मारच नाही, तिकडे की खायचं मी खेळतो तसं.
गणेश तू इथं उभा आहेस, मी बस शेवट आहे.
सरळ सरळ सरळ.
नको.
बाबा
ए बस.
टाकते असताना ह्या हातानं टाकतोय.
मधला कमळा.
मैदानावर डायनासोर आलाय.
ओय.
बस.
मी कधी खाल्लीच नाही मखाना. तर नमस्कार मित्रांनो, चुटकी ही अभ्यासाला बसल्या कारण मॅडमने दुपारी मला माझ्यासमोरच तिला खवळलं, कारण तिचं होमवर्क अजिबात कंप्लीट नसतोय. तिला लिहिण्याचा कंटाळा आहे. तिला वाचायला सांगा कितीही वाचतं, पण लिहिण्याचा कंटाळा खूप आहे. आणि मी आता चाललोय बाहेर. माझा मेवण्याचा फोन आला होता की आज आपण बाहेर जायचं आहे आणि चला तुम्हाला तिकडे घेऊन जातो. मला लवकर आवर म्हणून आपण लेट येणारा माणूस.
आपण लेट येणार नाही. चल सांगतो तुला आता.
काय झालं?
चल चल दाखव तुला.
ट्रॅफिक दाखव.
हे बघा ट्रॅफिक,
ट्रॅफिक बघ, ट्रॅफिक बघ.
भयानक ट्रॅफिक आहे.
बाय बाय अरे गाडी कशी काढायची?
किती वेळ लागेल माहित नाही आता. गाडी काढायची कशी हे पण कळना.
हा हा इकडनं जाऊया आपण, इकडनं जाऊया.
हे बघा पोलीस, भरपूर ट्रॅफिक झालेलं आहे, भरपूर
चांगले असता बायपास रोड. काय ट्रॅफिक आहे रे
भयानक ट्रॅफिक आहे, भयानक. ती लाईन बघा.
गाडी. तर याला म्हणायचा सर्वधर्म समभाव. म्हणजे नांद्र्यामध्ये नांद्र्यामध्ये जे जैन
नांद्रे गावात सगळेजण एकमत, सगळेजण एकवटून साजरी करत आहेत
जैन समाजाचे जे पंचकल्याण, काय रे पंचकल्याणचं, हा तर ट्रॅफिकचं सगळं नियंत्रण जे करत आहेत ते सगळे आपले मुस्लिम बंधू करत आहेत.
पंचकल्याण महोत्सव. आता सुट्टी धुळा असं वाटलं दिवाळी फिके इथे दिवाळी.
नुसतंच कामाने. तर नमस्कार मित्रांनो, मी आलो नांद्र्यामध्ये आणि जिथं पंचकल्याण पूजा आहे ना तिथं आलो. आणि कमानी बघा, या कमानी थोडा थोडा अंतरावरती कमानी आहे त्या. नियोजन एकदम कडक आहे. सेट म्हणजे सेट आहे.
Magdum L E D screen Magdum ह्यांचा वाटतं.
तर ह्या इथे पूजा आहे आणि ह्या इथे भोजन विभाग आहे, पण आम्ही आता भोजन करणार नाही आहे.
सव्वा लाख लोक बसतात एका टायमाला.
नाश्ता सकाळी सात ते साडे, जेवण दहा ते सायंकाळी सात सात पर्यंत. अगदी छोट्या छोट्या गल्लीतून डेकोरेशन केलेलं आहे लाइटिंगचं. हा होय, बघ की पुढं बघ किती असं तेच फेदरच असं ते फेदर सारखं केलंय रे.
पूर्ण गाव लाइटिंग केले, पूर्ण गाव. साईड साईडनं किती भारी केले बा. पूर्ण गाव अंदर गाव लाइटिंग केले.
हा. खतरनाक कन्सेप्ट आहे. दिवाळी दिवाळी. हा प्रीतम.
होय, दिवाळी उद्या म्हणजे दुसरी दिवाळी.